राहुरी शनिशिंगणापूर रेल्वे मार्गाला शेतकऱ्यांचा विरोध. राहुरी शनिशिंगणापूर या नवीन रेल्वे मार्गाबाबत राजपत्र जाहीर होताच शेतकऱ्यांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. तांदुळवाडी, कोंढोळे, उंबरे ब्राह्मणी या गावातील शेतकऱ्यांनी एकत्र येऊन माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वात शुक्रवारी बैठक घेतली. दरम्यान रेल्वे मार्गासाठी जमिनी जाणाऱ्या शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. रेल्वे मार्गाबाबत राजपत्र जारी होताच शेतकरी जमीन जाणार म्हणून धास्तावला आहे. सोन्यासारखी बागायती जमीन जाणार आहे हीच भीती कायम आहे. गतवर्षी रेल्वे मार्गाचा प्राथमिक सर्वे झाला, त्यात आता राजपत्र जारी झाले. त्यामुळे रेल्वे मार्ग होणार आणि आपली जमीन जाणार ही चिंता शेतकऱ्यांना सतावत आहे. आमची जमीन गेल्यास पुन्हा होणार नाही, त्यामुळे रेल्वे मार्ग नको, पण आमच्या जमिनी वाचल्या पाहिजे. आम्ही भूमिहीन झाल्यास आमचं आयुष्य उद्ध्वस्त होईल, पुढच्या अनेक पिढ्यांचं काय, असा एक न एक प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत आम्ही रेल्वे मार्ग होऊ देणार नसल्याचे शेतकरी वर्गातून सांगितले जात आहे. यासाठी आम्ही काही पण करण्यास तयार असल्याचे शेतकऱ्यांनी यावेळी सांगितले. 16 जानेवारी रोजी प्रांताधिकारी यांची सर्व शेतकरी भेट घेऊन निवेदन देणार असल्याचे समजते.